कल्याण डोंबिवली महापालिकेतून सत्तावीस गावं वगळून त्यांची स्वतंत्र नगरपालिका तयार करा या मागणीसाठी सर्वपक्षीय हक्क संरक्षण संघर्ष समितीच्या वतीनं रास्ता रोको करण्यात आला. कल्याण शीळ रस्त्यावर मानपाडा सर्कल इथं भाजपा आमदार किसन कथोरे आणि राष्ट्रवादीचे खासदार सुरेश अजय यांनी हे आंदोलन करत लवकरात लवकर निर्णय न घेतल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशारा देण्यात आलाय. भूमिपुत्रांचे सगळेच नेते यावेळेस होते आणि निर्णय लागेपर्यंत आमची भूमिका ठाम आहे, आमचा आंदोलनाचा पवित्रा कायम असणार आहे असं यावेळेस त्यांनी सांगितलं.
ठिकाणी सर्वपक्षीय आंदोलन आपण पाहिलं असेल, सगळ्याच पक्षाचे सगळे स्थानिक भूमिपुत्रांचे सगळेच नेते होते. निर्णय लागेपर्यंत आमची भूमिका ठाम आहे. आमचं आंदोलनाचा पवित्रा कायम असेल जोपर्यंत निर्णय लागत नाही. आणि म्हणून येत्या पुढच्या आठवड्यात शक्यतो मुख्यमंत्री महोदयांशी मिटिंग होईल आणि त्याच्यातून काय मार्ग निघतो आपण बघूया.
सुरुवातीला आमची मागणी होती की ग्रामपंचायती असाव्या. ग्रामपंचायतीनंतर आता लोकसंख्या वाढली. आता आमची मागणी एकच आहे की या गावांची स्वतंत्र नगरपालिका करावी आणि त्याला न्याय खऱ्या अर्थाने या सत्तावीस गावांना द्यावा, ही राज्य सरकारकडे मागणी आहे. लवकर मुख्यमंत्री बैठक लावून नागरिकांना काय आव्हान करतात, काय सूचना करतात आणि कशा पद्धतीने यातून मार्ग काढतात, कोणत्याही परिस्थितीमध्ये नगरपालिका झाली पाहिजे, हीच भूमिका संघर्ष समितीची आणि आमचा त्याला पाठिंबा.